वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण पाचवा अभंग अभ्यासासाठी घेणार आहोत. बघूया. योगायाग विधी येणे नवे सिद्धी, वायांची उपाधी दंभ धर्म, भावे वीण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळ. पहिल्या शब्दात ते म्हणतात योगायाग विधी, म्हणजे यामध्ये त्यांना योग मार्ग म्हणजे जे भक्तीचे वेगळे वेगळे मार्ग आहेत की एक ज्ञान मार्ग आहे, हे भक्ती मार्ग आहे, एक ज्ञानासहित भक्ती मार्ग आहे आणि एक योग मार्ग आहे. वेगळ्या वेगळ्या मार्गांबद्दल माऊली पूर्ण पूर्ण अध्याय लिहिलेले आहेत. तर यामध्ये योग मार्ग जो आहे तो इथे हठयोग या अर्थाने अपेक्षित आहे. हठयोग म्हणजे काय की आपल्या शरीराला वेगळ्या वेगळ्या पीडा देऊन, पीडा देऊन म्हणजे काय की एका स्थितीत एवढ्या वेळ थांबणं किंवा ते वेगळं वेगळं आसन करून, म्हणजे ते जे काही क्रम सांगितलेला आहे हठयोगात, म्हणजे शारीरिक कष्ट घेऊन भक्ती, जे आपण कुठल्या ह्याच्यात दाखवतात ना TV सिरियल्समध्ये की त्यांनी 12 वर्ष या असुराने 12 वर्ष भक्ती केली, एका पायावर थांबून केली, ऊन पावसाळा सगळं अंगावर घेतलं किंवा पाण्यामध्ये उभं राहून एवढी भक्ती केली. तर हे सगळे हठयोगाचे प्रकार आहेत ज्याने शारीरिक कष्ट खूप होतं. तर माऊली म्हणतात योगायाग विधी येणे नव्हे सिद्धी वायां, यांनी अशी वेगळी काही सिद्धी तुला प्राप्त होणार नाहीये. सगळ्याचं अंतिम ध्येय हे परमेश्वर प्राप्तीच आहे. त्यामुळे वायांची उपाधी दंभ धर्म, तू बाकी काही करू नको, ते वायाच आहे, ते वायाच जाणार आहे. तुला सिद्धी हवी तर तो योगायाग विधी येणे नव्हे सिद्धी, त्यांनी वेगळी काही सिद्धी येणार नाहीये, उलट तुला त्रासच होईल. म्हणून वायांची उपाधी दंभ धर्म, त्यामुळे असं काही अधिक काही मिळणार नाहीये. अजून एका ठिकाणी माऊली म्हणतात योगाचे बळे अधिक काही मिळे, ऐसे नाही आगळे कष्टचे तया. हे म्हणतात कष्टच आहेत अजून हे सगळं असं करून, त्यापेक्षा एवढं कष्ट देण्यापेक्षा आपल्याला भगवत प्राप्ती सिद्धी आपल्याला कुठली अपेक्षित आहे तर भगवत प्राप्ती ही सिद्धी हवी आहे. त्यामुळे हे सगळं करायचे कारण नाही. उलट काय होतं माहितीये का, ज्ञानोबा माऊलींना कसे ते चांगदेव महाराज भेटले होते की मी श्रेष्ठ, मी एवढं केलेलं आहे, म्हणजे आध्यात्मिक मार्गात सुद्धा बरं का, की मी गुरु आहे, मी गुरु म्हणजे असं माझे चेले आहेत, मी एवढी सिद्धी प्राप्त केलेली आहे. त्यासाठी आपल्याला दांभिकता वाढेल, धर्माचा खोटाच अभिमान वाढेल. त्यांनी म्हटलं होतं ना की असा कोण मुलगा आहे, चांगदेव आणि ज्ञानोबा माऊली यांच्यामध्ये पण अशाच पद्धतीचं हे झालं होतं. तर त्यामुळे योगायाग विधी म्हणजे असे आपल्या शरीराला कष्ट देऊन आपल्याला निष्कारण उपाधी अंगाला जडतील, दांभिकता वाढेल, वायांची उपाधी दंभ धर्म आणि धर्माचा खोटाच अभिमान बळावेल. त्यामुळे आपल्याला हे सगळं करायचं नाहीये. काय म्हणतात माऊली? योगाचे नि बळे अधिक काही मिळे, ऐसे नाही आगळे कष्टची तया. त्यामुळे असं आगळं वेगळं काही मिळणार नाहीये. पुढे म्हणतात, भावे वीण देव न कळे निसंदेह. आपण आधीच्या अभंगात पण भाव किती महत्वाचा आहे, देव भावाचा भुकेला आहे. त्यामुळे माऊली नेहमी भक्ती मार्ग म्हणजे ज्ञानासहित भक्ती मार्ग हा जो मार्ग आहे त्यालाच म्हणजे त्याबद्दलच नेहमी सांगतात, त्याचाच पुरस्कार करतात असं पण म्हणू शकतो की आपल्याला भक्तीसहित सॉरी ज्ञानासहित भक्ती म्हणजे काय, तर ज्ञान म्हणजे आपलं सर्वसामान्यतः मनुष्य जे असतो, आपण सगळे सगळे माणसं जी असतो ती देह मन बुद्धीवर असतो. देह मन बुद्धी म्हणजे काय, की आपण म्हणजे काय, तर आपण म्हणतो हे माझं शरीर, म्हणजे असं आपण म्हणतो ना छातीला हात लावून हा मी आहे. हा मी म्हणजे काय, तर मी म्हणजे की हे माझं शरीर. मग शरीर हे तुझं आहे का? आपण शाळेत होतो तेव्हाच आपलं शरीर, आपण कॉलेजमध्ये होतो तेव्हाच आपलं शरीर, आत्ताचं आपलं शरीर किंवा अजून 20 वर्षांनी होणार आपलं शरीर, नक्की कोण आपण आहोत आपल्याला माहीत नाही. नक्की आपण छोटे असतानाचं शरीर, मग शरीर आपण नाही, मग कोण आहे? मग आपल्यामध्ये आतमध्ये जो कॉन्शियसनेस आहे तो आपण आहोत का? आपल्याला सारखं जे सांगत असतं ते मन आपण आहोत का? आपल्याला बुद्धीसारखा तर्क लावायला सांगत असते ती बुद्धी आपण आहोत? पण बुद्धी पण फिरू शकते, दुसरे आपण जर नीट त्याला ताब्यात ठेवलं नाही, मन भरकटू शकतं. मग आपण देह आहोत, मन आहोत का बुद्धी आहोत? हे आपण तिघही नाही आहोत. या तिघांच्या पलीकडे जे आपण आधीच्या अभंगात बघितले की जो परमात्म्याचा अंश आपल्यामध्ये आहे, जो आपण आत्मा आहोत, तो आत्मा म्हणजे आपण आहोत. त्यामुळे या बोधावर येणं म्हणजे ज्ञान, म्हणजे एवढंच ज्ञान असं नाही, पण सुरुवात याने आहे की आपण परमात्म्याचा अंश आहोत, देह मन बुद्धीच्या पलीकडे आपण आहोत याचं भान होणं म्हणजे ज्ञान, आणि त्या ज्ञानासहित भक्ती, त्या आत्म्यासकट म्हणजे मी माझ्यातला जो आत्मा आहे तो आत्म्यानी त्या परमात्म्याला भजायचंय, त्याला म्हणतात ज्ञानासहित भक्ती. तर ती अपेक्षित आहे माऊलींना. भावे वीण देव न कळे निसंदेह, म्हणजे कळणारच नाहीये जर आपल्यामध्ये भाव असेल. आणि हे निस्संदेह आहे, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही की भाव जर नसेल तर देव आपल्याला कधी समजणारच नाही. त्यामुळे भाव खूप महत्वाचा. आणि गुरुविण अनुभव कैसा कळ, खूप महत्वाची ओळ आहे. गुरु, आता जे सद्गुरू असतात आपल्या आयुष्यात, कुठले संत महात्मे असतील किंवा आता आपण कोणाचा अनुग्रह घेतला नसेल तर आपण वेगळे वेगळे हे ज्ञानग्रंथच आहेत एक प्रकारचे, ज्ञानेश्वरी असेल, दासबोध असेल, गीता असेल, तर आपण हे सगळे वाचत असतो आणि त्यातून आपल्याला बोध होत असतो. तर हे सगळं समजावून सांगायला म्हणजे लगेच आपल्याला गुरु शोधायची किंवा गुरु भेटायची गरज नाही. अजून म्हणजे जेवढी आपली प्रगती झाली की गुरु आपोआप भेटतात असं म्हणतात. आपण तिथपर्यंत पोहोचलो की सद्गुरू आपोआप शोधत आपल्याला येतात. म्हणजे सद्गुरूंचं काहीतरी कनेक्शन्स असतात, कोणीतरी आपल्याला सुचवतं तुम्ही जा या मठात जा, मग आपल्याला अनुभव येतो, आपण जोडले जातो. तर हे सगळ्या गोष्टी घडतात. पण तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला आधी स्वतःला तयार करावं लागतं आणि मग सद्गुरू भेटतात. आणि सद्गुरूंशिवाय आपल्यावरती कृपाच होऊ शकत नाही. कृपा होऊ शकत नाही म्हणजे हा विषय इतका गहन आहे की आपल्याला कोणीतरी हात धरल्याशिवाय, आपलं बोट धरल्याशिवाय आपण त्या जगात जाऊ शकत नाही. जगात जाऊ शकत नाही म्हणजे ज्ञानाच्या मार्गात आपण हे नुसतं वाचत असतो, ग्रंथ अर्थ वाचत असतो, पण यातला जो काही मतितार्थ आहे तो जोपर्यंत कोणी आपल्याला उलगडून समजावून सांगत नाही तोपर्यंत आपल्याला तो पूर्णपणे कळत नाही. आणि यासाठी गुरुकृपा ही खूप महत्त्वाची आहे. हे जे काही अनुभव आहेत, हे जे काही बारकावे आहेत, हे जे काही त्यातले छोटे छोटे आपण म्हणू शकतो त्याचा जो अर्थ आहे प्रत्येक शब्दाचा, आपण ओळी वाचतो त्याचे अर्थ कितीतरी भरपूर बाजारात पुस्तकं उपलब्ध आहेत की प्रत्येक ओवीचा अर्थ, पण हे जोपर्यंत कोणी उलगडून सांगत नाही तोपर्यंत आपल्याला ते समजत नाही, उमजत नाही, आपल्या पचनी पडत नाही, आपल्याला ते पूर्णपणे आपण अंगी साधणार नाही जोपर्यंत आपल्याला कोणीतरी बसवून सांगणार नाही. म्हणून गुरुकृपा ही खूप महत्त्वाची आहे.
पण असं म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव सांगते की आपल्याला गुरु पाहिजे म्हणून आपण शोधत फिरलो तर आपल्याला गुरु मिळणार नाही. मिळणार नाही म्हणजे आपण कुठल्या तरी पंथाशी, कुठल्या तरी मार्गाशी जोडले जाऊ, पण आपण पूर्णपणे तिथे एकात्म होणार नाही. त्यामुळे आपण आपली आपली भक्ती चालू ठेवा, सुरू करा. आपण तेवढे योग्य होऊ की आपले जे कोणी गुरु असतील ते बरोबर आपल्याला शोधतील. आणि तेवढी कृपा, तेवढी माया, म्हणजे माया म्हणजे चांगल्या अर्थाने तेवढं प्रेम हे गुरूंमध्ये, आपल्या भगवंतामध्ये असतं. म्हणून आधी आपण स्वतःला तेवढं तयार करायचंय. हे बेसिक आपण या ओव्या वाचून हा अर्थ काय आहे, काही नियम आहे, नामजप आहे, तो करणं चालू केलं, त्या मार्गावर मार्गस्थ झालो की पुढच्या पायऱ्या, पुढच्या हे सोपं होणार आहे. पण आधी मार्गस्थ होणं, देहमन बुद्धीच्या पलीकडे आपण आहोत याची जाणीव होणं, रोजच्या रोज नामजप करणं, त्यामध्ये खंड न पाडू देणं आणि नामजप हा पूर्णपणे भावाप्रमाणे म्हणजे भाव आणून करायचंय की जणू काही डोळे बंद केले की भगवंतच आपल्या समोर उभे आहेत. कुठलेही असतील, म्हणजे देवी भगवान येत असतील, गणपती येत असतील, विष्णू भगवान येत असेल, श्रीकृष्ण येत असेल, राधाकृष्णची मूर्ती येत असेल, जे काही असेल तुमच्या मनामध्ये, ते डोळे बंद केलं, नामजप चालू झालं की डोळ्यापुढे ती मूर्ती, ती छबी आपल्या समोर पाहिजे. म्हणजे आपण एकरूप व्हायला लागलो, आपण त्या मार्गावर पुढे पुढे जायला लागलो की आपल्याला गुरु भेटतात आणि त्या गुरूंशिवाय आपलं काहीही होऊ शकत नाही. पुढचा जर आपल्याला समजून घ्यायचं असेल, सगळे अनुभव समजायचे असतील तर गुरु हे खूप आवश्यक आहेत. तपे वीण दैवत दिधल्या वीण प्राप्त, गुजे वीण हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. आता तपे वीण दैवत दिधल्या वीण प्राप्त, म्हणजे तपे वीण दैवत, जसं आपल्या रोजच्या बोलीभाषेत म्हण आहे की टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. तशाच पद्धतीचे की आपण तप केल्याशिवाय, आपण त्यामध्ये झोकून दिल्याशिवाय दिधल्या विण प्राप्त, दैवत जे आहे ते आपल्याला प्राप्त तरी कसं होणार, म्हणजे त्यांची कृपा आपल्यावर कशी होणार, ते आपल्याला कसं बरं प्रसन्न होणार जर आपण तपच केलं नाही तर. तर यामध्ये आपण नाम घेतलं पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, ध्यान केलं पाहिजे, ज्ञानेश्वरी, दासबोध, भगवद्गीता हे सगळं वाचलं पाहिजे. याचं चिंतन मनन करून जे जे काही भगवंतांनी सांगितलेलं आहे की हे चांगलं आहे, हे तुम्ही करा, जे त्यांना आवडतं, जे सद्गुरूंना आवडतं, जे भगवंताला आवडतं ते सगळं करणं म्हणजे ते एक प्रकारचं तपच आहे. आणि ते केलं नाही तर मग आपण दैवत जे काही आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे, परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची आहे, मोक्ष प्राप्ती करून घ्यायची आहे, त्या मार्गावर आपण जाणार नाही. त्यामुळे आपल्याला ते तप करणं किंवा तो नियम पकडून, नियम धरून रोजच्या रोज आपली सेवा करणं त्या भगवंतासाठी हे महत्त्वाचं आहे. आणि ते केलं आणि केलं तरच आपल्याला ते प्राप्त होणार आहे, ते प्रसन्न होणार आहे. गुजे वीण हित कोण सांगे, तर मग काय गुजे वीण हित म्हणजे काय, तर गुजे वीण म्हणजे गुज जर माहिती नसेल तर आपलं हित होईल का? गुज म्हणजे काय, तर महत्वाची गोष्ट, काहीतरी आजच्या भाषेत म्हणू शकतो क्लासिफाईड इन्फॉर्मेशन किंवा खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन. तर यामध्ये गुजेविण हित म्हणजे खूप महत्वाची गोष्ट, आपल्याला कोण बरं सांगणार जर आपण हे तपच केलं नाही तर. आणि मग त्याच्यामुळे जी महत्वाच्या गोष्टीमुळे जे हित होणार आहे ते सुद्धा आपल्याला होणार नाही. जर म्हणजे त्यांनी असं सर्कमस्टन्सेस किंवा एका मागे एक, म्हणजे त्यात हे नाही केलं तर हे नाही होणार, हे नाही केलं तर हे नाही होणार, अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की तुम्ही तप केलं नाही तर तुम्हाला दैवत प्राप्त होणार नाही, दैवत प्राप्त झालं नाही तर तुम्हाला गुज हित गोष्टी, गुज गोष्टी, गुज गोष्टी म्हणजे काय, खूप महत्वाच्या किंवा खूप सिक्रेट किंवा म्हणजे खूप आतल्या गोष्टी, खूप ज्ञानातल्या, ज्ञानमार्गातल्या आतल्या गोष्टी किंवा महत्वाच्या गोष्टी हे आपल्याला समजणार. आणि ते समजलं नाही तर आपलं हित कसं होणार? त्यामुळे तप केलं पाहिजे, त्यांनी दैवत प्राप्त केलं पाहिजे, त्यांनी आपल्याला गुज मिळेल, म्हणजे जी महत्वाची गोष्ट आहे, जी एकदम अत्यंत गुप्त गोष्ट आहे किंवा त्यातलं मर्म आहे ते आपल्याला समजेल आणि ते समजल्यावर आपलं हित होणार आहे. त्यामुळे चारही गोष्टी की तप करणं, दैवत प्राप्त होणं, आपल्याला गुज कळणं, गुज कळणं म्हणजे काय तर आपल्याला त्यातलं मर्म कळणं आणि त्याने आपलं हित साधणं, हे सगळं होणार आहे. पण त्यासाठी आपल्याला पहिलं काय केलं पाहिजे, तप म्हणजे साधना केली पाहिजे. पुढे माऊली म्हणतात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात. तर दृष्टांताची मात म्हणजे काय, की असं आपण बऱ्याचदा कथांमध्ये ऐकतो की दृष्टांत झाला, स्वप्नामध्ये समजलं. तर त्या पद्धतीने माऊली म्हणतात की हे जे काही मी तुला सांगतोय ते दृष्टांतच आहे असं समज आणि कार्य करायला सुरुवात कर. साधूचे संगती तरणोपाय, म्हणजे साधूचा संग केलास, सद्गुरूंचा संग केलास, त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही तरणोपाय, त्याचा दुसरा कुठलाही मार्ग नाही. त्यामुळे मी तुला दृष्टांतच देतो आहे, मी तुला खूप महत्वाचंच असं संदेश देत आहे की तू साधूंच्या संगतीमध्ये राहा. म्हणजे देवाला नाम जप आवडतो, देवाला भजन कीर्तन आवडतं, या सगळ्या गोष्टीमध्ये तू स्वतःला रमव, त्यांचा संग धर. संग धर म्हणजे काय की त्यांच्या सोबत राहा, त्यांच्या सोबत जोडले जा. त्याशिवाय आपल्याकडे दुसरं काहीच तरुणोपाय नाहीये, दुसरा काहीच मार्ग उपलब्ध नाही. आणि आपण म्हणजे आपल्याला जे काही प्राप्त करायचे तसंच इतर लोकांना पण प्राप्त करायचे. आणि मग अशा ग्रुपमध्ये, अशा समूहामध्ये आपण जोडले गेलो, सद्गुरूंच्या सानिध्यात आपण आलो की आपल्यामध्ये नक्कीच बदल होतो. नियम आपल्याला अंगीकारणं अजून सोपं जातं जेव्हा आपल्यासारखे अनेक लोक तशाच प्रकारच्या गोष्टी करत असतात, तशाच प्रकारची साधना करत असतात. मग आपण आपोआप त्यामध्ये असं काय म्हणू शकतो, दुधात साखर विरघळते तसं आपण त्या परमेश्वराच्या भक्तीमध्ये लीन होऊन जातो. अजून माऊली दुसऱ्या ठिकाणी काय सांगतात की देहातीत वस्तू आहे ते तू परब्रह्म पाहे, देहसंग हा नसा आहे तुझ विदेहासी. म्हणजे आपण सारखा या देहाचाच विचार करत बसतो, तर असं नाही आहे. म्हणजे या देहाचा विचार आपल्याला करायचा नाहीये. आपल्याला देह मन बुद्धीच्या पलीकडे जाऊन जो आत्मा आहे त्याचा विचार, विचार म्हणजे काय, आत्मा परमात्म्याला जोडायचा आहे. आणि तो जोडायचा आहे कशाने होऊ शकतं, भगवत चिंतन, नामजप, ध्यानधारणा. ध्यानधारणा म्हणजे काय की आपण भगवंताचं स्मरण, <coughs> म्हणजे ध्यान हे एक पूर्ण त्याचं वेगळं मार्ग आहे. म्हणजे असं शब्दशः घेऊ नका की ध्यान म्हणजे तेवढंच फक्त. ध्यान म्हणजे आता आपण तात्पुरतं असं समजू शकतो की भगवंताचं ध्यान, भगवंताचं स्मरण, भगवत चिंतन, नामजप, साधना हे सगळं आपण करायला पाहिजे. आपलं काय होतं, आपण कुठेतरी वाचतो, आपल्या मनाला भिडतं, आपण एखादा आठवडा करतो आणि मग नंतर काहीतरी होतं आणि मग काहीतरी होतं म्हणजे आपल्या आयुष्यात दुसऱ्या काहीतरी प्रॉब्लेम्स येतात किंवा अशी काही परिस्थिती उद्भवते की आपण ते पूर्ण करू शकत नाही किंवा काहीतरी अडचणी येतात कुठल्या ना कुठल्या प्रकारे. तर मग अशा वेळी आपण चटकन काय सोडून देतो की नाही आज वेळच झाला नाही नामजप करायला, आज वेळच झाला नाही देवाचं स्मरण करायला. तर असं होता कामा नये. तर आपण त्या दिवशी आपल्याकडे वेळ नाही म्हणून आपण त्या दिवशी जेवलो नाही का, आपण त्या दिवशी झोपलो नाही का, तर असं नाही. आपण म्हणजे आपल्या नेहमीच्या वेळी समजा नाही जमलं एखाद दिवशी तर मग नंतर करू शकतो, पण करणं महत्वाचं आहे. आता आपल्याला देवाने एवढी छूट दिलेली आहे म्हणजे की तुम्ही फक्त माझं नाव घ्या, बाकी काहीही करू नका. ना आपल्याला रोजच्या रोज अभिषेक करायचे आहेत, ना रोजच्या रोज आपल्याला प्रसाद बनवायचे आहेत, ना काही कुठले यंत्र, कुठले यज्ञ करायचे आहेत. आपल्याला फक्त नाव घ्यायचंय सकाळ संध्याकाळ आणि भगवंताचं स्मरण ठेवायचंय. हे सगळं जर आपण केलं म्हणजे माऊली सांगतात याशिवाय तरुणोपायच नाहीये. तुम्ही दुसरं काही करूच नका, एवढंच करा म्हणजे तुम्हाला भगवत प्राप्ती होईल. आणि जसं आपण आधी पण बघितलं होतं की दुसऱ्या कुठल्याही मार्गाला लागू नका, योग मार्ग असेल, हे सगळं दंभधर्म वाढवणारे मार्ग आहेत आणि जे काही प्राप्त होणार आहे ते भक्ती मार्गाशिवाय वेगळं प्राप्त होणार नाही. एक सगळ्या मार्गांचा शेवट हाच आहे की परमेश्वर प्राप्ती. त्यामुळे तुम्ही त्या योगाच्या मार्गाला जाऊ नका, तुम्ही प्रपंचात राहून नामजप घ्या, भावासकट करा, म्हणजे तुमच्यामध्ये उत्कट प्रेम राहू दे. ते घेऊन केलं तर तुम्हाला नक्कीच दैवत मिळणार आहे, गुरु मिळणार आहेत, गुरु सापडणार आहे, ते तुम्हाला अनुभव सांगणार आहेत. तुम्ही हे तप चालू ठेवा, त्यामुळे तुम्हाला दैवत प्राप्त होईल. मग तुम्हाला गुजगोष्टी कळतील आणि त्यातूनच तुमचं हित होईल. आणि जसा काही मी एक दृष्टांतच देत आहे असं समजून तुम्ही साधूचा संग करा, नामजप करा, भगवंताचं स्मरण करा. एवढं महत्त्वाचा संदेश माऊली या अभंगात देतात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानोबा तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.